तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
डोंबिवलीहून पंढरपूरला दर्शनासाठी जात असलेल्या भाविकांच्या बसचा मध्यरात्री मुंबई पुणे महामार्गावर पनवेल तालुक्याच्या हद्दीमध्ये भीषण अपघात झाला आहे. ही अत्यंत दुर्दैवी आणि दुःखद घटना समोर आली असून बस आणि ट्रॅक्टरच्या धडकेत बस वीस फूट खोल दरीत कोसळली. तर या अपघातात वाहनातील सर्व प्रवासी हे डोंबिवली आणि निळजे लोढा परिसरातील आहेत. या अपघातात पाच जणांचा मृत्यू तर तीस जण गंभीर जखमी असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. दरम्यान जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सध्या महाराष्ट्रातील वातावरण हे विठ्ठलमय झालं आहे. टाळ मृदुंगाच्या घोषात पायी चालत आलेली वारी उद्या लाडक्या विठुरायाच्या चरणी लीन होईल. परंतु तत्पूर्वी एक दुःखद घटना पनवेल तालुक्यातून समोर येते. पनवेलमधील यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर सोमवारी मध्यरात्री पावणे एकच्या सुमारास वारकऱ्यांची बस आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये आतापर्यंत पाच जणांचे प्राण गेले असून तीस जण गंभीर जखमी झालेत. तर जखमी रुग्णांवर उपचार सुरू आहेत. सोमवारी मध्यरात्री झालेल्या अपघातात ज्या ट्रॅक्टरमुळे हा अपघात घडला तो ट्रॅक्टर अपघातापूर्वी द्रुतगती महामार्गावरील मधल्या रांगेत उभा असल्याची धक्कादायक माहिती बस चालकाने दिली.
काल रात्री अ, श्री क्षेत्र पंढरपूर येथे निळजे गाव आणि पंचक्रोशीतील अ, भाविक अ, बसने जात असताना एक अ, अचानक असा त्यांचा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये अ, वारकरी भाविक हे अ, ठार झालेले आहेत. तर त्यांच्या आत्म्यास भगवान पांडुरंग पंढरीश परमात्मा हा शांती देवो ही श्री माऊली सांप्रदायिक मंडळ लोढा एवं निळजे यांच्याकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि सर्व भाविक भक्तांना एक विनंती आहे, त्यांनी पं पंढरपूरकडे रवाना होताना आपल्या गाड्या सावकाश चालवाव्यात आणि जपून चालवाव्यात.
Bureau report, Metro News, Dombivli.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एम बी सी म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट दहा टक्के सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर पाच ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे R S enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra. Contact number nine zero two one five zero six nine four three. Ulhasnagar असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.